नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात बोते. तर आज चैत्र नवरात्रीची mahaashtami आहे. यावेळी चैत्र नवरात्रीची सुरुवात मंगळवार नऊ एप्रिलपासून झाली असून नवरात्रीची समाप्ती सतरा एप्रिल रोजी रामनवमीला होणार आहे. नवरात्रीचे दोन महत्त्वाचे दिवस म्हणजे अष्टमी आणि नवमी. चैत्र नवरात्री अष्टमी आणि नवमीच्या दिवशी कन्यापूजनाने साजरी केली जाते. यावेळी सोळा एप्रिलला म्हणजेच आज mahaashtami साजरी केली जाणार आहे. महाअष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. तर मग जाणून घेऊयात की महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजनासाठी आपल्याला किती वेळ मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर बघूयात महाअष्टमीचा शुभ मुहूर्त. महाअष्टमीला दुर्गाअष्टमी म्हणूनही ओळखले जाते. यावेळी अष्टमी तिथी पंधरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होईल आणि आज म्हणजे सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यानंतर आता महाअष्टमीला कोणते शुभ योग जुळून येत आहेत ते आपण बघूयात. आज महाअष्टमीच्या दिवशी कन्यापूजेसाठी अनेक शुभ मुहूर्त तयार होत आहेत, ज्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग आणि रवी योग जुळून येत आहेत. या शुभ योगांमध्ये कन्यापूजा करता येते. आज सर्वार्थ सिद्धी योग पहाटे पाच वाजून सोळा मिनिटांपासून ते पाच वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असेल आणि रवी योग देखील याच वेळेत असेल. त्यानंतर आता बघूयात की कन्यापूजा कशा प्रकारे करायला पाहिजे. नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी मुलींच्या घरी जाऊन त्यांना आमंत्रित करा. त्यानंतर मुलींचे घरी पूर्ण विधीपूर्वक स्वागत करा आणि नंतर सर्व नवदुर्गेच्या नावांचा जय जयकार करा. त्यानंतर मुलींचे पाण्याने पाय धुवा, स्वच्छ कपड्याने पुसून घ्या. नंतर त्यांच्या कपाळावर कुंकुम लावा. नंतर देवी भगवतीचे ध्यान करून या देवीरूपी मुलींना त्यांच्या इच्छेनुसार खाऊ घाला. जेवणानंतर मुलींना आपल्या क्षमतेनुसार भेटवस्तू द्या आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्या. तर अशा प्रकारे mahaashtami शुभ मुहूर्त, शुभ योग आणि कन्यापूजन कशा प्रकारे करावे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.